मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं सत्या मंजूला सगळं सत्य सांगत असतो आणि म्हणत असतो, मीच तिथे तात्यासाहेबांच्या बायकोला गुंडाच्या तावडीतून वाचवलं. तर आता इकडं तात्यासाहेबांच्या बायकोला ते गुंड मारायला लागतात. तर मारायला लागल्यावरती आता लगेच ते मारायला लागलेले असतात. तर आता लगेच जो सत्या आहे तो तिथे येतो आणि त्या माणसाच्या हातातली तलवार पकडतो आणि तलवार पकडल्या पकडल्या तो आता लगेच जो हे आहे त्याला जी म ते त्या गुंडांना खाली पाडतो आणि त्यांना मारतो. तेवढ्यात लगेच आता तात्यासाहेबांची बायको म्हणते, अरे सत्या तू बरं झालास आला, अरे मला वाचवायला, नाही तर माझं काय झालं असतं, असं म्हणतात. तर आता लगेच सत्या तो म्हणतो की हो तुम्ही काळजी करू नका, मा मी आहे तुमच्यासोबत. आणि इकडे आता सत्या त्यांना म्हणतो की हे बघा तुम्ही इथे थांबू नका, चला माझ्यासोबत. आणि सत्या त्यांना घेऊन तिथून निघतो आणि एका घराकडे यायला निघतो. तर आता इकडं सत्या त्यांना घेऊन निघतो. तात्यासाहेब म्हणतात की हा खोटा आहे, खोटं बोलतोय, यांनीच माझ्या बायकोला मारायला गुंड पाठवले होते आणि मी मा सांगितलं होतं ते हा गुंड घेऊन जे माझ्या बायकोला मारायला गेलता, मी माझ्या माणसांना पाठवलं माझ्या बायकोला वाचवायला, पण यांनी काय त्या माणसांना पण मारलं आणि त्याच्यातून माझ्या बायकोला तिथून घेऊन गेला कुठंतरी. तर आता लगेच सत्या म्हणतो की तुम्ही तुमच्या बायकोला वाचवलं म्हणताय ना, मग सांगा बरं तुमची बायको पाच दिवस कुठं होती? तुम्हाला एवढीच काळजी होती बायकोची तर मग सांगा ना पाच दिवस कुठं होती तुमची बायको? तर आता ते म्हणतात की पाच दिवस बायको. तर आता लगेच सत्या म्हणतो की याची पाच दिवस बायको कुठं होती माहिती का? अहो मी त्यांना एका रूममध्ये घेऊन गेलो. तर आता तो सत्या इकडं त्या तात्यासाहेबांच्या बायकोला एका रूममध्ये आणतो, त्यांना पाणी देतो आणि म्हणतो की बरं झालंच आपण इथं आलो आहे. तर आता लगेच तात्यासाहेबांची बायको म्हणते की अरे सत्या तुला मी आधीच सांगितलं होतं, हे काय मला असं राहून देणार नाही, अरे तुला माहीत नाही कसा माणूस आहे ते, अरे सत्या हे खूप वाईट माणूस आहे, हा हा कधी काय करेल ना सांगता येत नाही, अरे सत्या हा माणसाच्या नादी नाही लागायचं कधीच. सत्या त्यांचा माणूस आपले अजून पण पाठलाग करत असणार आहे, आपल्याला सावध राहावं लागणार आहे. सत्या तो माणूस मला मारायला बसला, मला मारून टाकेल सत्या तो माणूस, माझ्या पोरांचा बाळांचा विचार करणार नाही तो माणूस, अरे मारून टाकेल मला तो माणूस, असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही बघतो. आणि आता सत्या असं मंजूला सांगतो सगळं काही. तर आता इकडं जे सम मंजूचे साहेब आहेत ते साहेब आता तिथे येतात, ते हा ते हवालदार म्हणतात ते सही करा, ते सही करतात. आणि तेवढ्यात त्यांना एक फोन म्हणते गृहमंत्र्याचा फोन येतो आणि ते म्हणतात गृहमंत्र्यांचा फोन, बोला ना साहेब काय झालं आहे. तर आता लगेच ते गृहमंत्री म्हणतात की काय हो तुमचं काय काम चालू आहे नीट सांगताल का? अहो तुम्हाला काही कळतं की नाही, तुम्ही अजून पण ते सत्याला आवर नाही घालू शकलात का? तुम्ही ते सत्याला अजून पण आवरू नाही शकला, अहो तुम्हाला काही कळतं की नाही, त्याला आवर घाला ना थोडासा, काही समजलं तर पाहिजे ना तुम्हाला, असं काय करताय तुम्ही, आवर घाला त्या सत्याला. अहो सत्या कुठं चाललाय कळतं की नाही तुम्हाला? अहो आता आपल्याला वरून प्रेशर येतं आहे, मीडियावाल्यांना सगळं समजून सांगा. तर आता लगेच म्हणतात की ठीक आहे. तेवढ्यात आता इकडं मीडियावाल्याचा फोन ते साहेबांना येतो, म्हणतो साहेब बोला ना फोन केलता.
तर आता ते म्हणतात की हो, हे बघा, तुम्हाला आधी सांगतोय, मीडियावाल्यांना तुमच्याच दर्शिक समजावून सांगा, तुमचे न्यूजवाले नुसते येड्यावानी करतायत, त्यांना समजावा दर्शिक असं म्हणतात. तर आता ते म्हणतात की ठीक आहे. तर आता लगेच इकडं जे साहेब आहेत ते म्हणतात की आता ते बाहेरचे माणसं येणार आहेत सत्याकडे, सत्याला हाणायला वगैरे. आणि ते हवालदार सांगायला येतात मंजूला. मंजू म्हणते बापरे, इथं हे माणसं येतात. बलमा म्हणतो की असं काही करू नका, सत्याने काही सत्या काही गुंडबिंड नाही आहे, सत्याने काहीच हे केलेलं नाही आहे, सत्याला मारायला कशाला बोलवत आहे. तर आता ते म्हणतात की मंजू म्हणते की हे बघा असं बसं बलमा, ही हा माझी परिस्थिती माझ्या हाताबाहेर गेली आहे, त्यामुळं मी आता काहीच करू शकत नाही, आधीच सांगते सत तुम्हाला सगळ्यांना. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे आणि ऐका पुढे काय झालं होतं, मी तुम्हाला सोडवायला तुमच्या त्या गेट पुढे आलो होतो ना, मी तुम्हाला तिथे सोडलं आणि सोडून मी तिथून चाललो होतो घरी. तर आता वांग जी मंजू आहे तो मंजूला सोडवतो तिथे. तर आता जी मंजूची मॅडम आहे ती म्हणते की मी हिला आतमध्ये नाही घेऊ शकत, मी हिला आतमध्ये का घेऊ, हिला नाही घेणार मी आतमध्ये. तर आता लगेच सत्य म्हणतो की मॅडम ऐकत जा थोडंसं, घ्या आतमध्ये, तुम्ही असं का करताय, आतमध्ये घ्या त्यांना. तर आता लगेच ती म्हणते की हो मी घेते, पण हे बघा असं का करते, परत असं चूक होणार नाही मला सांग. तर ते म्हणतात की परत नाही होणार अशी चूक असं म्हणते. आणि आता ती लगेच तिला आतमध्ये घेतात आणि मंजू म्हणते की सत्या मला जाऊशी नाही वाटत तरी तुझ्याशिवाय, थांबूशी वाटतं तुझ्याजवळ. सत्या म्हणतो की नाही नाही वाघमारे असं करू नका, जा तुम्ही आतमध्ये. तर आता ती मंजूला ते आतमध्ये पाठवतात. तर आता लगेच जे सत्य आहे ते आतमध्ये जाते मंजू आणि सत्या घरी यायला निघतो आणि रोडनी तो येत असतो गाडीवरती. तर तिथं काही गुंड असतात साहेबांचे आणि ते सत्याला गाडीहून खाली पाडतात, त्याच्या डोक्यावर मारहाण करतात. तेवढ्या तिकडून बलमान ते येतात, बलमाचे माणसं असतात, तर ते बलमान त्यांना बघून लगेच पळून जातात. तर सत्याला ते घरी आणतात. सत्या बेशुद्ध झालेला असतो, सत्या त्यांच्याशी काहीच बोलत नाही. आणि आता मम्मी साहेब म्हणतात सत्या उठणार आहे, सत्या काय झालंय तुला, अरे तुझ्या मम्मी संग तरी बोल, अरे माझ्या लेकराला खरचटलं तरी कसं तरी होतं, सत्या शुद्धीवर ये ना. तर आता तेवढ्या तिथे ते शुद्धीवर येतात आणि शुद्धीवर आल्यावरती तो म्हणतो मम्मी मला काही झालं नाही, काळजी करू नको असं म्हणतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.